करणींचा गुणाकार आपल्याला बघायचा आहे. करणीत 7 गुणिला करणीत 42 यांचा गुणाकार करताना आपल्याला या पद्धतीने करायचं आहे. दोघींना आपण एका करणीमध्ये टाकणार. करणीत 7 गुणिला 42. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, या संख्येचे अवयव पाडायचे.
अरे तू मारा तो खाली
मग करणीत 7 गुणिला 7 गुणिला 6, मग यांचा जर गुणाकार केला तर 7 सक 42.
एडिट कर. हा मारा तुम्ही बिटो.
ठीक आहे, या संख्येचे आपण असे अवयव पाडले.
हो, मी एडिट करू सांगा.
आता 7 गुणिला 7 केलं तर 7 गुणिला 7 केलं तर काय होतं, 7चा वर्ग होतो 49, आणि 49चा जर मूळ मिळवला तर आपल्याला बाहेर 7 काढता येईल. त्यामुळे आपण काय केलं माहिती आहे का, त्या दोघांना एका करणीमध्ये घेतलं. करणीत 7 गुणिला 7, दुसऱ्या करणीमध्ये गुणिला करणीत 6. ठीक आहे, नंतर इकडे काय केलं आपण, करणी कॅन्सल, या दोघांपैकी एक बाहेर निघाली, 7 ही संख्या बाहेर निघाली, गुणिला करणीत 6 हा जसाच तसा राहील, कारण याचे आपण मूळ मिळवू शकत नाही. जर मिळवायचे असतील तर भागाकार पद्धतीने काढू शकतो, परंतु या ठिकाणी आपण त्याला करणीतच ठेवायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्याला आपण 7 करणीत 6 या पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. म्हणजे इथं हा गुणाकाराचं चिन्ह इथं नाही जरी लिहिलं तरी चालेल, तिथं गुणाकाराचं चिन्ह आहे असं गृहीत धरलं जातं, तिथं असतं.
जेवण.